शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत पूर्व हंगामी ऊस लागवडीचं नियोजन शेतकरी करत आहेत. आम्ही सध्या आलो आहेत, गावाचं नाव काय आहे?
टाकळगाव.
टाकळगावचे शेतकरी आहेत, घवले साहेब आहेत इथं उपस्थित. तर त्यांच्याकडं जवळपास एक त्यांचं लागवड होऊन एक 10 एक टन ऊस PDN 15012, फुले ऊस 15012. तर हे 86032 याप्रमाणे जे आहे ते त्याचा कालावधी आहे तोडणीचा एक 12 ते 14 महिन्याचा मध्यम ह्याची जी आहे ती ही जात आहे. तर ज्या शेतकऱ्यांना बेन खरेदी करायचं आहे त्यांनी ह्या शेतकरी महोदयांसोबत जे आहे ते संपर्क साधू शकता. त्यात तुमचं नाव सांगा आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा आणि गाव.
माझं नाव बालाजी विठ्ठलराव घवले, राहणार टाकळगाव. मोबाईल नंबर 9975925000.
हा जो ऊस आहे त्यांनी साईवरून जे आहे ते बेणं आणलेलं होतं आणि तिथल्या ज्या शेतकऱ्यांनी त्यांनी जे आहे ते पाडेगाव संशोधन केंद्रावरून जे आहे ते बेणं आणलेलं होतं. त्याची लागवड आहे 1 नोव्हेंबर 2023ची, म्हणजे आज जवळपास 9 ते 10 महिन्याचा जो आहे तो हा ऊस आहे. एकदम रसरशीत असं बेणं आहे आणि ज्या शेतकऱ्यांना कुठं काही पांगशा वगैरे कुठं काही फुटलेलं नाही आहेत, काय नाही, चांगलं बेणं आहे. ज्या शेतकऱ्यांना 15012 ही एकदम प्रॉमिनंट अशी उत्कृष्ट अशी जात आहे, 265चा जो आहे तो हा संकर केलेला आहे. त्याच्यामुळं चांगलं म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टीनं आणि कारखान्याच्या दृष्टीनं असं उत्कृष्ट असं हे ऊस वाण जे आहे ते आहे. त्याच्यामुळे ज्यांना आता पूर्व हंगामी लागवड करायची आहे त्यांनी ह्यांना संपर्क साधून जे आहे ते बेणं जे आहे ते तुम्ही खरेदी करू शकता.